क्या कल्पेश भाई, कैसे हो?
ठीक आहे.
तुला माहिती आहे का परवाच्या दिवशी काय झालं?
काय?
याला लोकांनी ट्रोल केला परत.
कशाला?
सिनेमा गल्लीवरती रिव्ह्यू टाकत असतो ना खूप.
हां.
सत्यावरचा रिव्ह्यू, 98 सालचा सत्या आणि आता रिव्ह्यू टाकतोय आणि हा बोलतोय ओव्हर रेटेड आहे.
हां. काय म्हणून रे? कुठल्या हिशोबाने ओव्हररेटेड म्हणजे?
नाही नाही, मला एक गोष्ट बोलायची आहे. जो सिनेमा 98ला आला, 2.5 करोडमध्ये बनवला होता रामूने, आणि जवळजवळ 14.5 करोडचा त्याचा टर्नओव्हर आहे संपूर्ण देशामध्ये.
हां. हो. आणि कॅरेक्टर विक्कू म्हात्रे, ए विक्कू, ए रस्सी, अरे काय?
त्या वेळेला वर्ल्ड वाईड 19 करोड
ओके.
त्यावेळेला.
आणि तू म्हणतो ओव्हर रेटेड. म्हणजे मला हे म्हणायचं आहे की ह्याची ओव्हर रेटेडची व्याख्या काय असते नेमकी?
व्याख्या काय?
अच्छा, बोलू आता मी.
बोला, बोला.
बोल बोल, तू बोल.
गाईज, ओव्हर रेटेडचा सरळ सरळ मराठी अर्थ काय होतो की वाजवीपेक्षा जास्त, बरोबर, जी किंमत आहे त्याहीपेक्षा जास्त चढवला गेलेला चित्रपट.
हा.
ओके, मी कुठे असं म्हणत नाही की सत्या वाईट चित्रपट आहे किंवा रामगोपाल वर्मा, कारण मी जेव्हा लिहिलं होतं ना संतोष, तेव्हा लोक अशी ऑफेंड झाली होती की तुम्ही रामगोपाल वर्माबद्दल असं कसं लिहू शकता. म्हणजे सत्या आवडणाऱ्या लोकांची प्रतिक्रिया येणं स्वाभाविक आहे, पण लोक मुळातच ओव्हर रेटेडचा अर्थच समजून घेत नाही आहेत. मी वाईट असं म्हणतोय का? मी म्हणतो ठीकठाक चित्रपट आहे सत्या, पण त्याला जितकं म्हणजे gangster movies, mob movies, mafia movies बॉलिवूडमधला तर एक माइलस्टोन वगैरे मला प्रामाणिकपणे असं वाटत नाही. अगदी खरं सांगायला गेलं तर मला रामगोपाल वर्माचाच कंपनी हा अतिशय वास्तववादी आणि प्रत्ययकारी सिनेमा वाटतो मला.
कंपनी.
तेवढं Satya is a good amount of entertainment, पण मला तो असा गँगस्टर मूवीज असं वाटत नाही. त्याची काही कारणं आहेत, तर ती मी सांगू शकतो if you guys can allow me.
Of course yes. पण मला असं वाटतं की सत्यामध्ये दोन गँगची रायव्हलरी मेजरली दाखवली आहे. ओके.
असं मला वाटत नाही. म्हणजे जेव्हा अनुराग कश्यपचं मी फार पूर्वी वाचलं होतं, जो लेखक आहे, तर तो असं म्हणाला होता की सत्या ही मूवी त्यांनी या थॉटने बनवली की एक stranger of all out of the blue कुठून तरी येतोय आणि तो मुंबईच्या,
हम्म, हम्म,
The lead hero Satya.
हां तो आहे चक्रवर्ती, तो कुठून तरी म्हणजे एक सत्या नावाचं पात्र येतं, कुठून त्याचं काही कोणाला मागणूच नाही आहे.
हं. हं.
तुम्ही जर बघितलं परत सत्या, तर सत्याला आई बाप भाऊ बहीण काय काय कधीच नाही. म्हणजे त्याच्यामध्ये एक सीन आहे, मला फार सत्याचं कौतुक वाटतं, छोटंसं, अगदी छोटंसं, तो चंदर असं ना झाड आहे, तो जोक सांगणारा, तो त्याला रूम दाखवतो ना, बोलतो ये तेरा खोली है, मस्त है, ये बोलता है किधर एक बेड है, एक खिड़की है, ये है, बोलतो एक भगवान भी है.
हम्म, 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 हम्म,
तो मानता है भगवान को?
हम्म,
तर तो त्याकडे बघतो, नुसता बघत राहतो, काही नाही. पण आपल्याला मग कळतं की सत्या हा वेगळाच हे आहे. म्हणजे Satya was a different काय म्हणतात ते perspective on the Mumbai's underworld.
हं.
त्यामुळे दोन गँगची रायव्हलरी ते it keeps happening. हे फक्त मुंबईत असं नाही, आपण वर्ल्ड वाईड जेव्हा बघतो, जेव्हा माफिया किंवा संघटित गुन्हेगारी वाढायला लागते तेव्हा त्यात असंख्य प्रतिस्पर्धी टोळ्या होतात आणि त्यात मग भांडणं, मग हिंसाचार हे घडत राहतात.
हं. हं.
पण Satya is not about that असं मला वाटतं. Satya is about that person who comes all of a sudden कुठून तरी आलेला आहे, तो गँगमध्ये घुसलेला आहे. आणि मला हे सुद्धा पटतं की Satya is the sectional view, internal sectional view of a gangster, काय म्हणता येईल त्याला, ऑफ अ गँग.
हं.
ओके, कारण इतर चित्रपटांमध्ये कसं असतं की तो गँगस्टर आहे, आपण प्रेक्षक आहोत, आपण असं बघत असतो.
हं.
पण सत्यामध्ये असं नाही आहे, आपण त्या गँगच्या आतमध्ये जातो.
हं.
आपण कधी कल्लू मामाच्या बाजूला असतो, कधी तो एक माहिती एक तो हसत नसतो अजिबात, एक पात्र नेहमी असं लांब केसांचं दाखवलं, त्याचं नावच मला माहिती नाही, तो
हं.
हं.
अगदी एंडला तो
शेवटी तोच <chuckles> सर्वांना मारतो.
शेवटी तोच हे करतो. हां, किंवा मकरंद देशपांडे यांचा वकील अंकल, तो we are one of them.
<unintelligible> वकील.
हे सगळं सगळं पडतं. तरीही मी तेच म्हणतो, मी सत्या ओव्हररेटेड आहे, पण तो वाईट नाही आहे. ओके.
नाही, पण ते मला ओव्हररेटेड हे प्रकरण अजूनही तुझी व्याख्या पूर्ण लक्षात नाही आली. कारण एका बाजूला जर संपूर्ण सिनेमाकडे जर बघितलं तर त्याची कथा म्हणा किंवा त्याचं संगीत म्हणा, त्यामध्ये काम करणारी सगळी माणसं म्हणा, या सगळ्यांना जर बघितलं तर बरेच जण त्यावेळेचे नवोदित होते.
हो.
करेक्ट.
अनेकांचा तर सर्वात पहिला म्हणजे मला असं वाटतं की अनुराग कश्यप तर एकदम कोवळा आहे ज्याने लिखाण केलंय.
हो हो
आणि माझ्या वाचनात आलेली गोष्ट म्हणून तुला सांगतो की सौरभ शुक्ला अगोदर त्या कथेमध्ये नव्हता, म्हणजे तो लेखनामध्ये नव्हता.
हो हो
अनुरागनी त्याला घेऊन आला तो जाऊन.
हो हो
का तर रामूचं म्हणणं हे होतं की तू अगदीच नवखा आहेस तर तुझ्यासोबत कोणीतरी सिनियर ठेव. आणि मग सौरभला तो घेऊन आला.
हो.
सौरभ पण लिहिणार नव्हता कारण त्याला फक्त भूमिकाच करायच्या होत्या. पण जेव्हा रामूच्या पुढ्यात बसला आणि रामूनी म्हटलं की ह्यातलं एक पात्र तू पण साकारणार आहेस,
हां.
अच्छा.
त्यावेळेला तो तयार झाला की अरे मला पिक्चर पण करायला मिळणार आहे, मग ठीक आहे हरकत नाही, मग मी लिहितो.
पिक्चर पण करणार.
मग हे सगळं जे काही एकूण काय म्हणतो ना आपण, जी भट्टी जमून आले ना सगळ्याच गोष्टींची, ती जर बघितली आणि लोकांनी जो काही प्रतिसाद दिलाय त्यावेळेला, बरं त्यावेळेला आजच्यासारखा सोशल मीडिया पण नव्हता ना रे, की आपण ओव्हर रेटेड करण्यासाठी बाबा कुठून तरी धक्का मारून इकडून तिकडून सोशल मीडियावरती पोस्ट टाकल्यात किंवा काय केलंय, असंही झालं नव्हतं काही.
करेक्ट करेक्ट करेक्ट. बरोबर बरोबर.
हां, आणि आपण नेहमी एक गोष्ट बोलतो की कुठलीही कलाकृती घे, ती समाजमनाचा आरसा असते
बरोबर बरोबर.
आणि तो आरसा पटल्याशिवाय लोकांनी कसं स्वीकारलं असेल?
आपण आता असं म्हणणं फार धाडसच आहे संतोष, तू म्हणतोस ना ते विधान की समाजमनाचा आरसा असणारेच चित्रपट चालतात असं नाही.
हां.
इकडे स्वप्न विकणारे चित्रपट अतिशय चालतात.
हं,
ओके, फॅन्टसी आपल्याकडे फार मोठा चलतीचं नाणं आहे आपल्याकडे.
हं,
ओके, म्हणजे तू त्या काळातले जर करण जोहर आणि इतर चित्रपट बघशील, यश चोप्रा वगैरे वगैरे, तर तसा रोमांस वगैरे आपण कुठे करतो रे, कँडी फ्लॉस रोमांस.
हं,
ओके, ते चित्रपट चालायचे किंवा ॲक्शन चित्रपट असेल त्या काळातले सनी देओलचे, सुनील शेट्टीचे, तसे ॲक्शन आपण कुठे करतो. ओके, त्यामुळे समाज मनाचा आरसा असणारे चित्रपट चालतात असं काही नाही आहे. दुसरं म्हणजे तुझा एक मुद्दा मला पटत नाही, ते म्हणजे की लोकांचा प्रतिसाद किंवा ते किती 19 का 20 करोड जे काय तू म्हणालास, तर धंदा हा चांगल्या चित्रपटाचा निकष होऊ शकत नाही.
हं,
तू सुद्धा मान्य करशील की चांगला धंदा करत काय काय चांगले चित्रपट आहेत जे उदाहरणार्थ अंदाज अपना अपना, त्यावेळेला चालला नाही संतोष, तो आज कल्ट झालेला आहे तो सिनेमा.
हं,
कल्ट मूवी आहे. ऑफकोर्स.
त्यावेळेला आम्ही कॉलेज बंक करून तो पाहिलेला सिनेमा आहे आणि we like it, but I still remember आम्ही ठाण्याला मला वाटतं आनंद थिएटरमध्ये तो बघितलेला तो चित्रपट.
हं. बरोबर.
लोकांची काही त्याला रिएक्शन्स नव्हती आणि आम्ही जे हसत होतो त्यावेळेला we are youngsters.
हं.
Okay, तो पिक्चर चालला नाही. तर मी कधीही चित्रपटाचा धंदा हे चित्रपटाच्या लोकप्रियतेचं गमक असू शकतं, पण चित्रपटाच्या दर्जाचं गमक निकष असू शकत नाही.
निकष न.
ओके, तू म्हणतोयस एक मुद्दा जो माझा मला पटतं की त्यावेळेला सोशल मीडिया नव्हता,
हां.
त्यामुळे ओव्हररेट कसं, तर मी ही पोस्ट सोशल मीडिया आल्यानंतर लिहिली आहे. मी त्या काळात 98मध्ये किंवा त्यानंतर कधी तेव्हा मला असं नाही म्हणत आलं की अरे हा ओव्हररेटेड आहे, because ठीक आहे, ठीकठाक त्याचं चालू होतं. त्याच्यानंतर 2000मध्ये दुसरे एक अख्खं युग बदल करतं चित्रपटांचं. त्याच्यानंतर लगान आला, मग आमिर खानचं रंग दे बसंती आला. मग एक नवीन जर तू बघशील बॉलिवूडमध्ये 2000 नंतर अतिशय कलरफुल व्हायब्रंट अशा एक सिनेमांचं एक नंतर पीक आलं. <clears throat> Okay, जे आधीचे 90sमध्ये सिनेमे तू बघशील ॲक्शन, सोशल थ्रिलर, ते जे चित्रपट आहेत ना ते कम्प्लिटली बदलून गेले, ते मग हळूहळू ते आउटडेटेड झाले. त्या काळात सत्याचं एवढं स्तोम नव्हतं. मी ही पोस्ट लिहिली कारण जसा सोशल मीडिया आला तसं एक एक सिनेमाचं जसं अंदाज अपना अपनाचा कल्ट यायला लागलेला आहे, तसं सत्याचं पण मी कुठेतरी, तर मला असं वाटलं की सत्य ज्या पद्धतीने सोशल मीडियावरती त्याला माइलस्टोन म्हटलं जातं, कम्पॅरेटिव्हली अगदी माझा आवडता चित्रपट मगाशी म्हटलं कंपनी,
हं, हं. पण कंपनी मला खूप ग्लॅमर घेऊन आल्यासारखा वाटला.
अजिबात नाही, अजिबात नाही. कंपनीमध्ये उलट मला असं वाटतं की कंपनीमध्ये खूप वास्तववाद आहे.
नाही, ह्याला ग्लॅमर त्या स्टारकास्टमुळे कदाचित वाटलं असेल, कारण सगळे एस्टॅब्लिश कॅरेक्टर्स होते
अगदी, अगदी, अगदी. एस्टॅब्लिश कॅरेक्टर्स वगैरे घेऊन आला.
Very good point, very good, very good point.
म्हणून. <chuckles> म्हणून तुला वाटलं असेल.
That is a good point, that is a good point. कारण त्याच्यात
पण तसं झालं तर ठीक आहे ना, बरोबर आहे.
पण कथानक म्हणून जर म्हणशील तर मला सत्या जास्त उजवा वाटतो.
त्याच्यामध्ये अंकुश घे, अंकुश घे. अंकुशमध्ये नाना पाटेकर पण काय एवढा काय एस्टॅब्लिश नव्हता.
तेव्हा स्टार, हो, तेव्हा स्टार नव्हता. हां,
हां, त्यावेळी सगळे म्हणजे नवखेच होते.
Correct correct.
पण तो पण एक
मी अंकुशकडे आणि या चित्रपटाकडे येणार आहे मी, कारण काय आहे की <clears throat> it is all जे म्हणतात ना की मी म्हणतो की समाज मनाचा आरसा, जे तू मगाशी म्हणालास, तर समाज मनाचा आरसा सुद्धा सध्या तेवढ्या प्रमाणात नाही आहे जेवढा
बरोबर.
नाही आहे.
कंपनी आहे. कारण कंपनी
असं तुला पण वाटतं?
हो, नक्की नक्की.
हो, तर आपण त्या पॉईंटकडे येऊच. पण मला असं वाटतं की <clears throat> कंपनीमध्ये ना जरी तू ग्लॅमरचा एक पॉईंट म्हणालास, मनीषा कोईराला आहे त्याच्यात, विवेक ओबेरॉय, म्हणजे तेव्हा तो नवोदित होता, पण विवेक ओबेरॉयचं मार्केटिंग तेव्हा जबरदस्त झालेलं आहे की सुरेश ओबेरॉयचा पोरगा आहे तो आणि
जबरदस्त होतं.
अगदी.
जबरदस्त ॲक्टर आहे वगैरे वगैरे. त्यामुळे आणि तोपर्यंत रामू एस्टॅब्लिश झाला होता, तो सत्याचा रामू नव्हता प्रयोगशील, तोपर्यंत रामू बनचुके झाला होता तेव्हा.
हम्म.
ओके, त्याच्यामुळे तुला असं वाटत असेल. पण मला नेहमी असं वाटतं की, आणि मी कंपनीवरती लिहिलं सुद्धा आहे की कंपनीसारखं अतिशय रिअलिस्टिक आणि तरीही तू म्हणशील ग्लॅमरस, मी म्हणेन पॉलिश्ड सिनेमा आपल्या बॉलिवूडमध्ये फार फार रेअर आहे तसं सिनेमा.
हम्म. पण मग कंपनीला तेवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये यश का नाही मिळालं?
करेक्ट. आता हेच मी तुला म्हणतो ना की काय होतं की जेव्हा सत्या आला होता तेव्हा तू जर 98 मधले चित्रपट बघशील, सत्यासारखा चित्रपट कुठे नव्हता. ओके, असा एकदम हार्ड हिटिंग चित्रपट
हम्म.
हार्ड हिट.
कुठे नव्हता. Going back in the time in 1985, Ankush मला वाटतं 86 87 काय मला आता आठवतं, बघायला लागलं आपल्याला. त्या काळात जेव्हा अर्जुन नावाचा एक चित्रपट आला होता राहुल रवेलचा, सनी देओल स्टारिंग,
हम्म.
याचा फेवरेट
हा माझा फेवरेट,
सन्नी.
सन्नी <laughs> देओल.
हो सनी देओल मी फॅन आहे, पण ते वगळता जर सनी देओल, हो.
<laughs>
हा.
आणि सनी गावस्कर सुद्धा,
अच्छा. पण सनीच.
हो सनी.
सगळे सनी आवडतात.
अच्छा.
सनसनी.
हा, ठीक आहे, हरकत नाही.
तर त्या काळात सुद्धा तू बघशील तर एन चंद्राने तो चित्रपट 1985मध्ये रिलीज करणं हे फार धाडसाचं होतं.
पुढे. हां.
कारण त्या काळात जर तू बघशील तर मला वाटतं अमिताभचा काहीतरी ॲक्सिडेंट झाला होता पुलीचा, त्याच्यानंतरचा काळ जितेंद्रचा तो पद्मालया स्टुडिओज आणि मोठे मोठे मटके, श्रीदेवी, जितेंद्र कवायती डान्स, हा सगळा तो काळ होता.
हां, तो त्यांनी जॉईन केला. हो हो हो. 82.
त्या काळात अचानक एक अर्जुन नावाचा चित्रपट येतो, ज्यामध्ये त्या पात्राचं नाव अर्जुन मालवणकर आहे.
मालवणकर.
बरोबर. हो.
तो चाळीत राहतो.
हां.
ओके, आणि त्यातली जी ॲक्शनसुद्धा होती ती फार रिअलिस्टिक होती.
रिअलिस्टिक होती.
हं.
ओके, आणि त्यामध्ये अतिशय म्हणजे ते तेव्हा असायचे कॅरम बोर्ड्स अजूनही काय काय ठिकाणी आहेत, म्हणजे जी आपली मध्यम लोअर कनिष्ठ मध्यमवर्गीय मुंबई जी आहे तर त्यावेळेला ते कॅरम क्लब बसायचे, ते सगळं यथार्थ चित्रण होतं त्याच्यामध्ये.
हो हो. आहेत. हं.
असा चित्रपट येतो, चांगला बनलेला असतो, आणि तो अर्जुनसुद्धा त्यावेळेला असा हिट असा नव्हता झाला. ओके, पण तो हळूहळू तो पकड घेतली त्याने.
त्याच्यानंतर अंकुश. <clears throat> अंकुश तर मी म्हणेन की कसं काय चंद्रने धाडस केलं असेल, कारण तो रस्त्यावरचा राडा होता जो आपण लहानपणापासून बघितलेला आहे.
हं. अगदी.
बघितलेलं आहे.
ओके, म्हणजे अगदी अंकुशचा जो पहिलाच सीन जो ओपन होतो तो हा जिथे राहायचा,
माझ्या हां, नाही नाही,
टायकलवाडी.
नाही टायकलवाडी त्यांनी
मग?
टायकलवाडी दाखवलंय, पण शूट झाला आमच्या कॉलनीमध्ये, Fisherman colony.
अच्छा, ओके. हां, कुठे? अच्छा, फिशरमन मधलं शूट आहे ते?
हां, आणि टायकलवाडी म्हणजे मी जिथे राहतो तिथे टायकलवाडी, म्हणजे नाव आमचं आणि एरिया यांचा <laughs> असं आहे.
अच्छा. हां. <laughs> अच्छा. हां.
तर त्या काळात नाना पाटेकरला थोडंफार नाव होतं. म्हणजे आता लोकांना Nana Patekar, of course Nana is now a very very senior actor, पण तेव्हा कसं होतं की आम्ही नानाचे फॅन होतो, कारण नाना पण माटुंगेलाच राहायचा.
बरोबर.
ओके, नाना पाटेकर बघायला तर मग तुम्हाला सांग, तुला त्यातली मदन जैन, सुहास पळशीकर आणि तिसरा एक अर्जुन चक्रवर्ती.
सुहास पळशीकर मला माहीत होता.
सुहास पळशीकर म्हणजे
कारण आमच्या खेरवाडीमध्ये
हां,
हां, थोडंसं
सुहास पळशीकर.
आता जेव्हा चित्रपट मुंबईच्या बाहेर आपण म्हणतोय, आपण बनवला, पण तो काय मुंबईत रिलीज नाही होणार ना.
हं. All over.
मुंबईच्या बाहेर जेव्हा आपण रिलीज करणार, त्या लोकांना काय माहिती, कशाला पिक्चर बघायला जातील ते लोक. आतापर्यंत त्यांना अमिताभ बच्चन, धर्मेंद्र, विनोद खन्ना यांच्या पिक्चर बघायची सवय होती.
हं.
हां, तू मगाशी मेरे अपनेचा विषय काढलास, पण
हां.
हां.
मेरे अपने सुद्धा स्टायलिश आहे बघ.
हां.
जरी असला तरी विनोद खन्ना तो त्यात असा वाटतो ना हिरो, बरोबर.
पण मला तर असं वाटतंय की ते मेरे अपनेवरून अंकुश आणि
आणि पुन्हा त्या ते
Yes yes of course.
किंवा जाता झाला आता तू म्हणतोयस सत्या, सत्या पण म्हणजे दोन ग्रुपची रायव्हलरी.
जोश मी पण तू दोन ग्रुपची रायव्हलरी जे म्हणतोस ना, हे बघ, <clears throat> एकतर मुळात मेरे अपने आणि हे सगळ्यात ना वेस्ट साईड स्टोरी म्हणून एक मला वाटतं चित्रपट आहे हॉलिवूडचा.
हं. हं.
ओके, तिथे ते आणि ती सांगीतिक आहे, दोन गँग्स आणि हे सगळं ते त्याच्यावरनं आपल्याकडे एक मराठी नाटकसुद्धा आलेलं, विनय आपटेंनी दिग्दर्शित केलं होतं, अफलातून.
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 हां, अफलातून.
करेक्ट. आणि तिथे खूप यंगस्टर्स आपले आता मला वाटतं जे आहेत नाटकात, ते तेव्हा फार यंग, ती कवळी मुलं होती, ते फार गाजलेलं नाटक होतं.
बरोबर.
तर त्याच्यानंतर शाहरुख खानचा जोश, शाहरुख खान, ऐश्वर्या, ओके.
हां.
तर हे प्रॉपर म्हणजे दोन गँगची रायव्हलरी हे दाखवणारे मूवी आहेत, पण मला तसं सत्या वाटत नाही. पण अंकुश ऑफकोर्स अंकुश आहे, पण अंकुशमध्ये एन चंद्रांनी आणि त्याआधी मेरे अपनेमध्ये गुलजार, आणि तुला हे माहिती आहे का की एन चंद्रा हे गुलजारांचे असिस्टंट होते हो अनेक वर्ष.
हां.
आणि अंकुश रिलीज झाल्यानंतर का तेजाबच्या वेळेला गुलजारांना विचारलं होतं की एन चंद्राचे चित्रपट फार व्हायलंट असतात, तुमचे नसतात, तो तुमचा असिस्टंट.
हं.
तर गुलजार काय म्हणाले मध्ये की मी जे मांडलेले मुद्दे आहेत ना तेच चंदू मांडतोय, पण चंदू यंग आहे, तो त्या गर्मजोशीने मांडतोय.
अच्छा.
जर तुम्ही बघितलं तर अंकुशमध्ये जसा राडा आहे, मेरे अपनेमध्ये पण आहे, पण तसा तो नाही आहे. त्याला एक मीना कुमारीचा भावनिक अँगल जास्त आहे.
हम्म.
पण इथे अंकुश आपण बघितल्यानंतर दो आशालता बापगावकर आणि निशा सिंग
ईशा
हं.
यांची महत्त्वाची पात्र असली तरी आपण काय ना तो राडा येऊनच निघतो.
निघतो.
अनफॉर्च्युनेटली अंकुशमध्ये जे शेवटचं कोर्टरूममधलं जे सीन आहे, त्यातले जे डायलॉग्स आहेत, त्यात जे नाना म्हणतो किंवा इतर पात्र म्हणतात, ते खूप महत्त्वाचं आहे.
अगदी, अगदी.
त्यात या लोकांनी, या चौघांनी ज्यांना मारलं असतं त्याच्यातला एकाचा मुलगा कोर्टात, छोटा मुलगा पिस्तूल घेऊन येतो आणि म्हणतो मला याला मारायचं म्हणून. ओके, अतिशय सुंदर लिहिलं यांच्यात तो चित्रपट की हिंसेतून हिंसाच जन्माला येते.
जन्माला येते.
तू हे खरं बोलतोस, कारण आहे ना, त्यावेळेला मी आमच्याकडे कला मंदिर होतं ना बँड्राला, तर मी त्यावेळेला एक गोष्ट मार्क केली होती की तो सिनेमा मला वाटतं अंकुश आम्ही 2-3दा बघितला असेल मी मित्रमंडळींबरोबर.
हां हां.
एकदा आवडला, दुसऱ्यांदा परत बघितला, तिसऱ्यांदा बघितला. लोक तो सिनेमा घेऊन बाहेर पडायचे. म्हणजे अंकुश जेव्हा यायचा आणि त्यातल्या त्यात सगळं पब्लिक त्याला असं तरुण पब्लिक मिळालेलं असायचं त्यावेळेला, 20 वर्षाच्या पुढचं सगळं, आणि ते घेऊन यायचे की असा राडा घालायचा आयुष्यामध्ये, असं काहीतरी त्यांच्यामध्ये असायचं.
हां हां. हां.
म्हणजे हे तुम्ही मार्क केलं की नाही तुमच्या वेळेला मला माहीत नाही, पण मी हे बघितलंय की
ऑफकोर्स ऑफकोर्स मी तेच म्हणतो की चुकीची ॲक्च्युली गोष्ट घेऊन, अरे पब्लिक म्हणजे मी आणि विशाल सुद्धा, आम्ही तर शाळेत होतो ना,
हां.
शाळेत होतो त्यावेळी.
आता राडा करायचा, हां, आपण पण कोणाचं ऐकायचं नाही, असं ते यायचं.
हां. हां.
म्हणजे अर्जुनच्या नंतर सुद्धा असंच झालेलं. अर्जुनच्या नंतर तो सनी देओल काहीतरी एक लोखंडाची सळी घेऊन असा उभा राहतो असं कुठेतरी आणि म्हणतो मैं भी रुकता हूँ, मैं भी देखता हूँ कौन आ रहा है मुझे ढूंढने के लिए.
अर्जुनच्या वेळेला. हां.
आम्ही शाळेत असं पट्ट्या बिट्ट्या घेऊन उभं राहायचो, मैं भी देखता हूँ. काय होतं ते वय होतं आमचं, आम्ही तरी शाळेकरी मुलं होतो. पण तरुणांमध्ये सुद्धा ना या चित्रपटांमधनं, इव्हन सत्यामधून सुद्धा फॉर that matter, जे काय दिग्दर्शकाला लेखकाला सांगायचं ना ते नाही केलेलं आहे, ते ग्लॅमर.
हं.
अगदी तुला आत्ताचं उदाहरण देतो, मराठी चित्रपटाचा मुळशी पॅटर्न.
हं.
मला आवडला चित्रपट मुळशी पॅटर्न, पण Mulshi pattern is not about that glamour in भाईगिरी.
बरोबर.
मी माहीमच्या सिटी लाईटला तो पिक्चर बघायला गेलो होतो. तिकडे ना एक ग्रुप आलेला पोरांचा, कॉलेज युवकांचा, एक 10-15, सगळे गॉगल बिगल लावून एकदम स्वॅगमध्ये होते.
हं.
मला खात्री आहे पिक्चर बघून बाहेर आल्यानंतर त्यांचा सगळ्यांचं, if I can say the word, पोपट झाला असेल.
हं.
कारण Mulshi pattern is not about that glamour. Satya is also not about that glamour. I have seen very few Bollywood movies, म्हणजे अगदी आपण सुरुवातीचे बघितलं दिवार किंवा <clears throat> हे, त्याच्यामध्ये तो हिरो आहे.
हं.
माझा मुद्दा तुझ्या लक्षात होता. अंकुशमध्ये नाना हिरो नाही आहे, नाना आणि ते चौघजण.
हं.
ओके, अर्जुनमध्ये आहे सनी देओल, पण त्याचं पात्रच वेगळं आहे. तो सुशिक्षित बेरोजगार राजकारणाने वापरलेला असा दाखवला.
हा झालं तर सत्यामध्ये सुद्धा भिकू म्हात्रे मध्यवर्ती भूमिका वाटते, भिकू म्हात्रे त्याची बायको,
सत्य.
हं.
हां, बरोबर.
ह्यांना जास्त फुटेज आहे.
पण असं वाटत नाही का, म्हणजे मी मुद्दामून म्हणजे मुद्द्यावरती आणतो की मला असं वाटतं की अर्जुनमधला सनी देओल म्हणा किंवा त्याच्या आधीचा विनोद खन्ना म्हणा गुलजारांच्या पिक्चरमधला, हे त्या मानाने खूप ग्लॅमरस मेकअप वाटतात खूप.
पण मी जेव्हा भिकू म्हात्रेकडे बघतो ना सत्याच्या, तर त्यावेळेला मला असं वाटतं की वास्तववादी वाटतं जास्त.
येस, मी परत तेच म्हणतो संतोष, हा जो मुद्दा विशाल मगाशी मांडला होता ना की सत्यामधली जी कास्ट आहे, आता तू समजा आपण सत्याचा रिमेक केला आणि त्याच्यामध्ये मनोज बाजपेयी आला
हम्म.
तर तो ग्लॅमरस होतो, कारण मनोज बाजपेयी आज एस्टॅब्लिश्ड ॲक्टर आहे.
एस्टॅब्लिश ॲक्टर आहे.
हम्म.
मनोज बाजपेयीने मला वाटतं सत्यानंतर कॉन नावाची फिल्म केली होती. ओके, आणि <clears throat> त्यावेळेला आपण त्याला स्वीकारलं होतं, पण त्याच्यानंतर त्यांनी शूल केला, त्यातही त्याला आपण स्वीकारलं, because काय होतं की त्यावेळेला तो नवीन नवीन होता आणि तो एक्सपेरिमेंट
हम्म.
एक्सपेरिमेंट करत
करण्याच्या the moment आता त्याचं वाजेपूर आणि तो राजकारणावरचा प्रकाश झांचा चित्रपट राजनीती,
राजनीती.
राजनीती, बरोबर.
ओके, आणि आता वेबसिरीजमुळे कसं झालं, Manoj Bajpai has become a god now.
हम्म.
Okay, त्यामुळे तो असं आपण त्याला कुठल्याही रोलमध्ये ना, आपण जे आपण सरप्राईज एलिमेंट म्हणतो ना किंवा जे हार्ड हिटिंग म्हणतो ना, ते तो चांगलाच बापच ॲक्टर आहे. पण जसं सत्यामध्ये जे आपल्याला त्याने हे केलं होतं त्याच्या अभिनयाने, त्या पात्राने, तर ते मला वाटतं की that is because he was nobody that time. Sunny Deol हा बेताबपासून झालेला ॲक्टर होता.
अगदी सुरुवातीपासूनच. पुन्हा त्याला ते लिगसी पण आहे ना शेवटी.
हा करेक्ट, धर्मेंद्रचा म्हणून लोक पिक्चर बघायला जातात किंवा विनोद खन्ना त्या काळात स्टार्स होता.
हा मॅटर होता. लिगसी पण आहे. अगदी.
ओके, त्यामुळे काय होतं की तुझं म्हणणं मला बरोबर आहे, पण तिकडे जर कोणीतरी नौखा घेतला असता विनोद खन्नाच्या जागी त्यावेळेचा अगर नसीरुद्दीन शाह असता तर आपण बोललो अरे वाव, जास्त रिअलिझम आला असता तिथे, असं मला वाटतं.
हम्म.
सनी देओलच्या जागी त्यावेळेचा कोणीतरी नवोदित असता तर जास्त रिअलिझम आला असता. आणि ते पात्र जर लिखाणात बघशील संतोष, तर ते पात्र लिखाणात कुठेही ग्लॅमरस नाही आहे. ही दोन तू नावं घेतलीस चित्रपटांची, मेरे अपने आणि अर्जुन.
हम्म.
ओके,
आणि अर्जुन मालवणकर हे नाव त्याला सूट होत नाही.
ते त्याला नाव सोडत नाही.
सूट होत नाही.
तो सुद्धा त्याच्यामध्ये अर्जुनमध्ये एक इश्यू कोणीतरी लिहिलं पण होतं त्याच्यामध्ये, तो सेम इश्यू मला सत्याबद्दल पण आहे की जेव्हा तुम्ही ऑथेंटिसिटी दाखवायला जाता तेव्हा मग ऑथेंटिक राहा. म्हणजे <clears throat> Arjun Malvankar नाव असलेलं पात्र एकदाही मराठी बोलत नाही.
हम्म.
एक सीन आहे, त्याच्या घरात बहिणीचं लग्न असतं तेव्हा त्याच्या घरात ढोलकीवरती चालू असतं संगीत. हे मालवणकर
मालवणकरांकडे संगीत कुठून आलं आणि त्या काळामध्ये.
कडे संगीत वगैरे त्या काळामध्ये
हा झालं तर सत्यामध्ये सुद्धा भिकू म्हात्रे हा म्हात्रे वाटतच नाही.
तो मात्र तेच मी म्हणतो, तो एकतर मराठी वाटत नाही आणि त्याचं हिंदी सुद्धा फार मराठी वळणाचं नाही.
<laughs> बरोबर आहे.
म्हणजे तुम्ही ऑथेंटिक दाखवायला जाताना आणि इथे फसता असं मला म्हणायचं आहे. त्याचवेळेला शेफाली शाह, आता शेफाली शाहला उत्तम मराठी आहे तसं मी ऐकलेलं आहे, पण तिने ते कामसुद्धा चाबूक केलं आणि ती वाटते, ते पात्र वाटतं.
हम्म.
ओके, आता त्याच्यामध्ये सुद्धा आता तू जर म्हणालास की मेडअप असा तू एक शब्द म्हणालास, तर सत्यामध्ये भिकू म्हात्रे आणि त्याची बायको अचानक सपने में मिलती है, वो कुडी मुझे सपने में मिलती है असं पंजाबीमध्ये गायला लागतात. ओके, ठीक आहे, दॅट धंद्याची गणित आहेत, ते लोकप्रिय व्हायला व्हावंच.
हम्म.
इथे मी म्हणतो तुला आता कम्पेअर कर कंपनीला सत्याशी.
कंपनीमध्ये रामू थोडा रिफाईंड झालेला आहे, त्याला गरज नाही आता धंद्याची गणितं करायची. ओके, सत्यामध्ये त्याला ते करायला लागलेलं आहे, तर त्याने मान्यसुद्धा केलेलं आहे की गाणं वगैरे करणं. ठीक आहे. माझा पॉईंट असा होता की एक चांगलं आहे की या कुठल्याही चित्रपटामध्ये ना एंड जर आपण बघितला, लोक एंडपर्यंत थांबत म्हणजे बघत नाहीत, तर तो फक्त तो ग्लॅमर आणि हिरोइझम घेतात. पण या सगळ्या चित्रपटात इव्हन सत्या जे पात्र आहे चक्रवर्ती, त्याची डेथसुद्धा म्हणजे फार केविलवाण आहे ते, ज्या पद्धतीत <laughs> प्रॉब्लेम तोच आहे मला.
केविलवाणा आहे. अर्धी लोकं गेलेली असतात.
सत्या ऑथेंटिक न वाटण्याची अजून फक्त दोन कारणं मी तुम्हाला सांगतो. ओके, एक म्हणजे परेश रावलने जे पात्र केले कमिशनर आमोद,
हो.
त्याला जे काय गोळी मारण्याचं वगैरे जो प्लान आहे तो कसं ना लेखक म्हणून फार थ्रिलिंग आहे. अरे हम लोग ऐसा करते अभी तक किसी ने किया नहीं होगा. पण आपण मुद्दा आपला ऑथेंटिक असण्याबद्दल आहे. मुंबईमध्ये मला वाटतं 70 वर्ष झाली असेल गँगस्टर्स आणि गँगवर संघटित गुन्हेगारी चालू होऊन.
अगदी.
70 वर्षात तुम्ही दोघांनी कधी ऐकलं असं काही घडल्याचं की कमिशनरला गोळी मारले? एखादा दहशतवादी हे करू शकतो, म्हणजे तेव्हा आपण लहान असताना पंजाबात व्हायचं, काश्मीरमध्ये व्हायचं, कारण ते state war against the state होतं.
स्टेट.
ओके, गँगस्टरचं असं नसतं, त्यांची गँगवॉर्स असतात, but they never declare a war against the nation or state.
हं.
ते फार महागात पडतं त्यांना. त्यामुळे मला तो म्हणजे मी तो बघताना सुद्धा मी आणि माझ्या मित्रांना यार हे काय आहे म्हणजे पटत नाही आहे. तू एका ठिकाणी आम्हाला अतिशय छान रिअलिस्टिक दाखवतो आहेस की तो भिकू म्हात्रे, त्याची बायको, त्यांची भांडणं, मग ते जेवायला गेले आहेत बाहेर, दागिने घेतात ते वगैरे वगैरे, हे छान दाखवतोस.
हं.
अचानक भिकू म्हात्रे चित्रपटानंतर जातो, तो एक शॉक व्हॅल्यू होती आणि मग काहीतरी हे म्हणजे फारच स्ट्रेच होतं, म्हणजे लेखकाची ती किक असेल, परंतु ते बघण्यात फार ऑड वाटतं. कारण काय झालेलं आहे की मी परत तुमच्या दोघांना फक्त एक विचारणार प्रश्न, कारण आपण एकाच वयाचे आहोत, आपण हे सगळं बघितलेलं आहे. मला ते अनरिअलिस्टिक वाटलं, त्याच्यावरती मी एक प्रश्न तुम्हाला विचारणार. आणि त्याच्या आधी अजून एक मला न पडलेली गोष्ट म्हणजे गोविंद नामदेव यांचं नाव ठाकूरदास झावळे, म्हणजे काहीतरी वेगळं करायचं म्हणून मग ते रिअलिस्टिक वाटत नाही. आता तुम्ही मला सांगाल की नाही अरे माझ्या मामाच्या मुलीच्या समथिंग समथिंग त्यांचं एक होतं नाव ठाकूर. Is this common? जेव्हा तुम्ही एखादी भिकू म्हात्रे कसं वाटतं, येस, हे ऐकलंय नाव आमोद शुक्ला असं.
हा क्रिएटिव्ह लिबर्टी घेऊनच देत नाही.
अरे पण क्रिएटिव्ह लिबर्टी तुम्ही ऑथेंटिसिटीमध्ये कशी
ऑथेंटिसिटीमध्ये नका घेऊ असं त्याचं म्हणणं आहे.
म्हणजे माझं म्हणणं, तुम्ही फॅक्ट म्हणता तेव्हा फिक्शन किती टाकायचं है ना?
हा.
तुम्ही फिक्शनमध्ये फॅक्टला घेऊन तुम्ही डिराईव्ह करू शकता, पण तुम्ही असं म्हणता नाही ना, आमचा सिनेमा ना रिअलिस्टिक आहे, एकदम हार्ड हिटिंग आहे. हो, मग आता जेव्हा अंकुशचं आपण उदाहरण घेऊ, त्यातली पात्र बघ ना तू, एकही पात्र मला तू सांग खोटं वाटतं त्याच्यामध्ये
हम्म.
का? तो तसा विचार करून नाही. इथे कसं की आपण हे पण करूया, आपण ह्याच्यामध्ये थोडं रॉकेट सायन्स पण करूया, असं मला वाटतं.
Rocket science.
आणि माझा प्रश्न तर तुम्हाला असा आहे की चित्रपटामध्ये सत्यामध्ये असं दाखवलं की ते आमोद शुक्लावरच्या हल्ल्यानंतर मग पोलीस अगदी खडबडून सफाया करायला निघतात.
हम्म.
पोलिसांनी एक मोहीम <clears throat> 90sमध्ये जेव्हा सुधाकरराव नाईक मुख्यमंत्री होते तेव्हा जे काय घडलं होतं तेव्हा अशा काही गोष्टींची गरज नव्हती. ती पोलिसांनी म्हटलं होतं बस झालं यांचं, आता करूया. हल्ला वगैरे व्हायची ती वाट बघत बसले नव्हते.
बरोबर.
ओके.
हो.
आणि दुसरं म्हणजे मला असं वाटतं भिकू म्हात्रे हे पात्र मला जरी तो असा डॉन वगैरे तरी तो मला एखाद्या टोळीचा सदस्य वाटतो.
हो, टोळीचा सदस्यच म्हणून तर मी मगाचपासून तुला तेच सांगतो ना, दोन गँग्सची रायव्हलरी दाखवली.
अरे नाही, पण तसा जसा भिकू म्हात्रे डॉन असा दाखवला ना, नाही वाटत का?
डॉन नाहीच वाटत तो, दुसऱ्या घरातला माणूस वाटतो तो.
आता मला तुला हे विचारायचं आहे की विशाल, तुझंही बालपण <clears throat> माहीमसारख्या हार्डकोर त्या एरियात गेलेला आहे.
हार्डकोर. कोयते सुरे.
संतोष, तूही ती मुंबई बघितली, तू टाउन साईडचाच.
बांद्रा माझ्या पाठी अख्खा माझा जो चौक होता ना तो अर्धवट राहिला होता, कारण अख्खा स्लम पसरला होता.
हां, Okay.
Government colony. त्यामुळे त्या विभागांमध्ये पण मी बघितलंय अशा घटना घडत असतात.
हां, आणि कसं आहे ना, असंघटित गुन्हेगारी ज्याला आपण असं म्हणतो की म्हणजे आता I am sorry, आता मला एरियाचं कुठलं नाव घ्यायचं नाही, पण या एरियामधला म्हणजे पिक पॉकेटर असेल किंवा हे किंवा रॉबर असेल, संघटित गुन्हेगारी फार वेगळी असते. You join a company, मैं इसका आदमी है, आणि ते मग लेवल वाढतं तुमचं, त्या पद्धतीने तुम्ही काम करता.
हम्म.
म्हणजे लोक तुम्हाला घाबरून देतात, तुम्ही लोकांना लुटत नाही. भाई लोकांचा हाच स्वॅग असतो ना.
हा.
त्यामुळे मला असं वाटतं की गँगस्टर मूवीज बघताना मी जसं तुला मागे पण म्हटलं, ते दडपण आलं पाहिजे लोकांना की बाबा आहे असं काहीतरी. तर ओव्हरऑल मला असं वाटतं, म्हणजे माझे मुद्दे मी क्लिअर केले, ते कोणाला पटतील न पटतील, पण मला या गोष्टींमध्ये सत्य तेवढा ऑथेंटिक अनुभव देत नाही. आणि म्हणून मला जे सोशल मीडियाच्या राईज नंतर जेव्हा लोक लिहायला लागलेत की अरे सत्य आहे ह्याव आणि त्या, मला असं वाटतं की भाई थोडा मुझे ओव्हररेटेड लग रहा है.
मला एक जसं म्हटलं कंपनी मला आवडतो किंवा इतरही चित्रपट आहेत, अर्धसत्य आहे फॉर that matter.
अर्धसत्य आहे, चांगलं उदाहरण.
तुम्ही जर हॉलिवूडचे जर मूवी बघितले तर त्याच्यात सुद्धा ग्लॅमरस गँगस्टर मूवीज आहेत. गॉडफादरसारखा एखादा मूवी आहे.
नाही, पण आपल्या बघण्यात जे आले ना, मगाशी तू म्हणालास ना की पोलिसांनी आपल्यावरती कारवाया सुरू केल्या, म्हणजे सो कॉल्ड गँगस्टरवरती कारवाया सुरू केल्या, त्या सत्यामध्ये दाखवल्याप्रमाणे कधीच नाही झाल्या किंवा इतर कुठल्या पिक्चरमध्ये झाल्या कधीच नाही झाल्या.
हम्म. हम्म.
त्यांना उचलायचे, घेऊन जायचे आरेमध्ये किंवा कुठेही सो कॉल्ड एरियामध्ये, निर्जन जागेमध्ये पळ आणि मागून गोळी टाकायचे.
हम्म. हम्म.
त्यामुळे त्या लोकांची नावं पडली की बाबा हा हे झालं.
हम्म. बरोबर.
म्हणजे प्रत्येक ह्याला जसं बऱ्याच जणांना नावं आहेत, नावं घ्यायला नाही पाहिजेत <laughs> की 52, 56 हे तसे, त्यामुळे त्या लोकांना नावं पडली.
हो, चकमक. बरोबर. हो, 56. <chuckles> बरोबर. बरोबर, अगदी बरोबर.
पण मी काय म्हणतो, आता चल ह्यांनी आपल्याला दोघांना पण पटत नव्हतं याच्या सत्याबद्दलचं ओव्हर रेटेड म्हणलं है ना, तर ह्यांनी काय करावं, सत्याचं टायटल सध्याच्या ट्रेंडप्रमाणे चेंज करावं.
बरं आता हां. बरं. हां. हां.
सत्या ओव्हर रेटेड इंटू ब्रॅकेट, तू मगाशी जे मराठीमध्ये बोललास ना, वानगीपेक्षा जास्त.
ही आयडिया चांगली आहे. हो.